या बाजूने म्हणजे ज्योतिबाला येताना गायमुखच्या साईडने ट्रेकिंग करत किंवा पायी चालत तर सगळेच लोक येतात, पण तुम्ही कधी खडा डोंगर चढून पूर्वेच्या बाजूने डोंगरदरीचा थरारक अनुभव घेत कधी ट्रेकिंग केला आहात का? तर सर्वच जण माधळे इथल्या हॉटेल कृष्णा या ठिकाणी एकत्रित आले. विजयसिंह सरांनी सर्वांचे मनपूर्वक स्वागत केले. त्या ठिकाणी चहा, नाश्ता आणि मस्त अशी मिसळ खाऊन आम्ही जोतिबा डोंगराच्या खाली असलेल्या पोहाळे लेण्यापाशी एकत्रित आलो. सरांनी लेण्यांची थोडक्यात माहिती दिली. हे लेणी इसवी सन पूर्व दुसऱ्या व तिसऱ्या शतकातील सम्राट अशोकांच्या कालावधीत खोदली गेलेली आहे. येथे नैसर्गिक झरा, एक गुफा अध्ययनाची तर दुसरी तपश्चर्येची आहे. आणि हे झाल्यानंतर आम्ही निघालो जोतिबा डोंगराकडे, घनदाट जंगलातून, कडेकपाऱ्यातून आणि मोठमोठ्या गवताळ भागातून. पण यापेक्षाही आम्हाला आमच्या नजरेला इथल्या निसर्गाने शांती दिली आणि इथला नजारा. आणि आम्ही हे सर्व करून येऊन पोहोचलो जोतिबा डोंगराच्या पायथ्याला. येथून आम्हाला डोंगर सफारी करीत डोंगरावरती पोहोचायचं होतं. यामध्ये अनेक अडचणींना सामोरे जावे लागणार होते, पण सरांनी अतिशय भारी नियोजन केले असल्याने काहीच व्यत्यय आला नाही. शेवटी आम्ही कुठे कुठे पायानेच, कुठे कुठे दोरीच्या साहाय्याने वरती चढलो. सगळे परिश्रम घेऊन वरती आल्यानंतर हा असा नजारा पाहायला मिळाला आणि सर्वांनाच खतरनाक बेस्ट असा थरारक अनुभव मिळाला. त्यानंतर एक फोटो झाला. त्यानंतर सर्वजणांचे एम टी डी सी येथे पोटभर जेवण झाले. सर्वजण मंदिराकडे निघाले. मंदिरात आल्यानंतर येतानाचा खडतर प्रवास सगळं काही देवाला बघताच एका क्षणी गायब झालं. शेवटी मला सहभागी झाल्यामुळे सरांनी आणि आणि त्यांच्या टीमने एक छोटीशी शिवरायांची मूर्ती भेट केली.